सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कल्याण हा जिल्हा झालाच पाहिजे, आमदार किसन कथोरे यांची ठाम भूमिका. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन आज भाजप आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडलं. या प्रसंगी बोलताना आमदार कथोरे यांनी कल्याण हा जिल्हा झालाच पाहिजे अशी ठाम भूमिका मांडली. ते पुढे म्हणाले, स्वतंत्र कल्याण जिल्ह्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. जोपर्यंत हा जिल्हा अस्तित्वात येत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. ही माझी लोकांशी असलेली बांधिलकी आहे.
यावेळी त्यांनी राज्य सरकारकडून मिळालेल्या आश्वासनांची आठवणही करून दिली. सध्या जनगणना प्रक्रिया सुरू होत आहे. या जनगणनेनंतर कल्याण जिल्हा नक्कीच अस्तित्वात येईल. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात आम्हाला विश्वास दिला आहे, असंही त्यांनी सांगितलं. कल्याण शहराची वाढती लोकसंख्या, प्रशासकीय सोयी आणि नागरी सुविधांचा विचार करता स्वतंत्र जिल्हा होणं आवश्यक असल्याचे प्रतिपादन त्यांनी केलं. भूमिपूजन कार्यक्रमाला बाजार समितीचे पदाधिकारी, भाजपचे स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.